जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील युवक तरुण आमरण उपोषणाला बसले आहे. पारडगाव येथील प्राचीन काळापासून हेमाडपंथी जोगेश्वरी कालभैरवनाथाचे जागृत देवस्थान मंदिर असून भूमी अभिलेख सर्वे क्रमांक 286च्या नकाशातील गट क्रमांक 579 मध्ये झालेली चूक दुरुस्ती करून सातबारा उतार्यावर 9394 शेती पुस्तकाच्या आधारे जोगेश्वरी भैरवनाथ मंदिर परिसरातील होळकरकालीन इतिहास बारव आणि इतर नोंद घेण्यासाठी वारंवार प्रशासनाला लेखी स्वरूपात निवेदन देऊन सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे तसेच प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे गावाच्या तरुणांवर आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. आमरण उपोषणकर्ते विलास आढाव, प्रमोद माकोडे, गोवर्धन ढेरे हे सोमवारपासून जोगेश्वरी मंदिरासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
आज ही जी जी वास्तू आहे, ही मंदिर जे आहे, हे वास्तू अतिशय पुरातन 500 ते 600 वर्षापूर्वीची ही जुनी वास्तू आहे. या ठिकाणी पुरातत्व खात्यांकडून याचं सर्वेक्षण व्हायला पाहिजे होतं. या दृष्टिकोनातून याची नोंद इतिहासकालीन जी काही कागदपत्र असतील, इंग्रजांच्या काळातील कागदपत्र असतील, तर त्या कागदपत्राआधारेसुद्धा या मंदिराचा जो परिसर जेवढा आहे तेवढा शासनाने आपल्या शासकीय कागदपत्रामध्ये त्याची नोंद करून घ्यावी. या ठिकाणी पूजा अर्चा, आम्ही या ठिकाणी पुरोहित आहोत. आमच्या 3 पिढ्या झाल्या या ठिकाणी आम्ही पूजा अर्चा ही दररोजचं नित्यनियमाची जी पूजा आहे हे आम्ही करत असतो.
कालभैरवनाथाचे मंदिर हे 400 वर्षापूर्वीचे ऐतिहासिक मंदिर आहे. ह्या मंदिराचा जी सातबारा आहे याच्यावर सरकार असा उल्लेख आलेला असून याच्यावर मंदिराची आणि मंदिराच्या परिसरात जे छोटे मोठे मंदिर आहेत जे हे गटात येतात 286 सर्वे नंबर व गट नंबर 579 याच्यामध्ये मंदिराचा व बारवाचा उल्लेख नाही. पण याची नोंद करण्यासाठी आम्ही त्याचे जुने पुरावे काढले, त्यात 9394चा उतारा व शेती पुस्तक यात ह्या मंदिराची व छोटे मोठे मंदिरं जे या गटात आणि सर्व नंबरमध्ये आहेत याची नोंद आहे. पण आम्ही याला एक वर्षापूर्वी याचा हे कागद जोडून 9394चा उतारा व शेती पुस्तकाची प्रत जोडून आम्ही तहसीलदाराकडे लेखी स्वरूपात अर्ज केला. त्याला जवळजवळ 1.5 वर्ष झालं. असे आम्ही बऱ्याच वेळेस तिथं गेलो, तोंडी पण बोललो, तर त्यांनी आम्हाला चाल ढकल करीत आज या उद्या या असं करू करू याचा कुठलाही मार्ग म्हणजे ते सातबाराला त्याचा उल्लेख करून घेतला नाही. ज्याचे पुरावे असताना सुद्धा हे काही वेगळं करायचं नाही, हे सगळं डॉक्युमेंट आहे, याचं सगळं हे फक्त काय करायचं सातबाराला उल्लेख करायचा आहे, तर तो करता येतो, हे तहसीलदाराचा अधिकार आहे. पण याला जाणून बुजून तहसीलदार तलाठी यांनी कानाडोळा केला आणि याच्यापासून या सातबारावर नाव घेण्यापासून ती सातबारा वंचित राहिली.
गाव माझा न्यूज करिता नजीर कुरेशी, घनसावंगी, जालना.